श्री गजानन विजय ग्रंथ अध्याय नववा. श्री गणेशाय नमः. हे सगुणस्वरूपा रुक्मिणीवरा, हे चंद्रभागा तटविहारा, श्री संतवरदा शारंगधरा, पतितपावना दयानिधे. लहानांवाचून मोठ्यांचा मोठेपणा न टिके साचा, पतिताविना परमेश्वराचा बोलबाला होणे नसे. आम्ही आहो पतित म्हणून तुला म्हणतात पावनकर्ता रुक्मिणीकांत, हे आता विसरू नको. परीस लोहाला सोने करी, म्हणूनि त्याचे महत्त्व भूमीवरी. ओहोळ पोटी घे गोदावरी, म्हणून म्हणती तीर्थ तिला. याचा विचार करावा. चित्ती आपुल्या माधवा, दासगणूला हात द्यावा. बंडू न द्यावे कोठेही. असो गोविंदबुवा टाकळीकर. एक हरिदास होता थोर, तो कराया कीर्तन गजर शेगावांसी पातला. तेथे शिवाचे मंदिर पुरातन होते साचार, ज्याचा केला जीर्णोद्धार मोठे नामक सावरकरे. अलीकडच्या श्रीमंताला मंदिराचा कंटाळा, मोटारी क्लब वायासिकला याचे बहु प्रेम असे. तैसा न मोठे सावकार श्रीमंत असून भाविक फार, त्यानेच हा जीर्णोद्धार केला असे मंदिराचा. म्हणून मोट्याचे मंदिर वंदू लागले नारी नर. आता पुढचा प्रकार काय झाला ते ऐका. त्या मोट्याच्या मंदिरी उतरले टाकळीकर कथेकरी. त्यांचा घोडा सामोरी बांधिला होता मंदिराच्या. घोडा अतिद्वाड होता कोणासही मारी लाथा, समोरून कोणी येता त्यास चावे कुत्र्यासम. तोही चराटे वरच्यावरी स्थिर न राहे क्षणभरी, कधी कधी कांतारी त्याने जावे पळोन. खिंकाळे रात्रंदिवस वाईट खोड्या बहुसव आल्या होत्या मुक्कामास श्रोते तया घोड्याच्या. लोखंडाच्या साकळ्या होत्या त्यासी बांधण्या केल्या, त्या या समयी राहिल्या टाकळी माजी विसरून. चराठाने कसातरी घोडा मंदिरासमोरी बांधुनिया कथेकरी निजले जाऊन शय्येला. रात्र झाली दोन प्रहर, तमे आक्रमिले अंबर, दिवाभीतांचे धुत्कार होऊ लागले वृक्षावरी. टिटव्या टी टी शब्द करीती, वाघुळे पक्ष्या धुंडिती पिंगळे बसुनी वृक्षांवरी किलबिल करू लागले. सामसूम जिकडे तिकडे बंद झाली कवाडे, कोठे न दृष्टी पडे एकही माणूस रस्त्याने. ऐशा रात्र समयास श्री गजानन पुण्यपुरुष घोडा बांधला ठायास येते झाले सहजगती. जे जे कोणी द्वाड असती त्यांना सुधारण्याप्रती साधू पुरुष अवतार घेती ईशाज्ञेने भूमीवर. औषधाचे प्रयोजन रोगा निवारा कारण, तेवी द्वाडाचे द्वाडपण साधुसंत निवारिती. असो गजानन घोड्यापासी आले रात्र समयासी, जाऊन निजले अतिहर्षी चहू पायात घोड्यांच्या. मुखे भजन चालले होते गणिगण गणात बोते, या सांकेतिक भजनाते जाणण्या कोण समर्थ हो. त्या स्वरूपरूप भजनाला अर्थ ऐसा वाटतो साचा. गणी ह्या शब्दाचा अर्थ मोजी हाच असे. जीवात्मा म्हणजे गण, तो ब्रह्माहुनी नाही भिन्न, हे सुचवावया कारण गणात हा शब्द असे. बोते हा शब्द देखा अपभ्रंश वाटे निका, बाते हा शब्द ऐका.
तेथे असावा निःसंशय. बा या शब्दे करून घेतले पाहिजे मन. ते हे आहे सर्वनाम शब्दाऐवजी आलेले. म्हणजे नाना समये नित्य जीव हा ब्रह्मास सत्य मानो नको तयाप्रत निराळा त्या तोची असे. गिणगिणी गणात बोते कोणी गणिगण गणात बोते ऐशी आहेत दोन मते ह्या भजनाविषयी शेगावी. त्यासी ना आपुले प्रयोजन आपणा कथेसी कारण. महाराज निजले येऊन चौपायात घोड्यांच्या. वरील भजन मुकाने चालले होते आनंदाने. वाटे ह्या भजनरूप साखळीने घोडा बांधुनी टाकिला. गोविंदबुवांच्या अंतरी धास्ती होती जबर खरी म्हणून तो वरच्यावरी उठून पाहे वारूला. तो ठाण्यावरी घोडा शांत ऐसे पडता दृष्टिपथ गोविंदबुवांचा चित्तांत अति नवल वाटले. तो आपुल्या मनी म्हणे हे ऐसे झाले कशाने का काही आजाराने व्याप्त झाला घोडा हा म्हणूनि राहिला शांत हे न काही कळो येत हा ऐसा आजपर्यंत नाही कधीच स्थिरावला. हे काय आहे ते पहावया गेले तो एक माणूस दिसले दोन्ही पायात निजलेले त्या द्वाड घोड्याच्या. अतिनिकट येऊनी पाहू लागले निरखुनी तो दिसले कैवल्यदानी तेथे गोविंदबुवाला. ते म्हणाले मनात घोडा का झाला शांत हे कळले कारणासहित मजलागी येधवा. समर्थांच्या सहवासे घोडा शांत झालासे जेथे कस्तुरी तेथे नसे दुर्गंधाला थारा कदा. समर्थांच्या पायावरी गोविंदबुवाने अत्यादरी शिर ठेवले निर्धारी अष्टभाव दाटले. मुखे करू लागले स्तवन आपण खरेच गजानन. विघ्नाचे करीतसा कंदन याचा प्रत्यय आज त्याला. माझा घोडा द्वाड अति सर्वही ज्याला भीती तेथेच आला गुरुमूर्ती हरण्या त्याचा द्वाडपणा. या घोड्याच्या अचाट खोडी चालता मधेच मारी उडी क्षणाक्षणा मागल्या जाडी हा दुगुण्या महाराज. मी गेलो होतो कंटाळून म्हणून बाजारा लागून गेलो विकाया कारण. परी न कोणी घेईया फुकटही लागलो द्याया. परी न कोणी तयार घेईया त्यावरी आपण केली दया हे झाले फार बरे. आम्हा कथेकऱ्यांचे घोडे पाहिजे गरीबसाचे घरामाजी धनगराचे. नाही वाघ कामाचा ऐसा झाला प्रकार घोडे झाले गरीब फार जड जीवांचा उद्धार करण्यास स्वामी अवतरले. घोड्यास म्हणाले आता गड्या करू नकोस येथून खोड्या त्या येथेच रोकड्या द्याव्या अवघ्या सोडून. तू शिवाच्या सामोरी याचा विचार काही करी वागत जावे बैलापरी त्रास न देई कवणा ते. ऐसे त्याची बोलून निघून गेले दयाघन. कृपाकटाक्षे करून पशुसही ज्याने अकळिला. असो श्रोते दुसरे दिवशी मळ्यात असता पुण्यराशी आले गोविंदबुवा दर्शनासी घोड्यावरी बैसुनी. घोडा गोविंदबुवांचा शेगावासी ठाऊक साचा. कोश अवघ्या खोड्यांचा भीत होते त्यासी जन. तो मळ्यात आलेला पाहून लोक बोलले त्या कारण गोविंदबुवा ही घेऊन पीडा कशास येथे आला. मुले बायका मळ्यात आहेत पहा वावरत तुमचा घोडा करील घात सहज लीलेने कवणाचा.
गोविंदबुवा त्यास वदले, तुमचे म्हणणे मी ऐकले. माझ्या घोड्यास शहाणे केले काल रात्री समर्थांनी. त्याने खोड्या दिल्या टाकोनी. झाला गांगला गंगा गाईसमान. आता भ्यावयाचे कारण काही न उरले कोणासी. चिंचेखाली उभा केला टाकळीकरांनी घोडा भला. चराठा वाचुनी राहिला उभा तो एक प्रहर. भाजीपाला कोवळा घास मळ्यात होता विशेष. परी न लावले त्यास तोंड घोड्याने एकाही. पहा संतांची केवढी शक्ती पशुही आज्ञेत वागतो. पत्र्यात आरंभली स्तुती गोविंदबुवांनी समर्थांची. श्लोक. अचिंत जगताप्रती कृती तुझी न कोणा कळे. असो खलही केवढा तव कृपे सुमार्गी वळे. उणे पुढती ये तुझ्या खचित रत्न चिंतामणी. शिरी सतत माझिया वरदहस्त ठेवा झणी. ऐशी स्तुती करून गेले गोविंदबुवा निघून. घोड्यास आपल्या घेऊन टाकळी ग्रामाकारणे. प्रत्येक दिनी शेगावी यात्रा येई नवी नवी. काहीतरी धरून धरुनी जे जेती हेतू आपल्या श्रोतेहो. त्या यात्रेकरू मंडळीत बाळापुराचे दोन गृहस्थ आले काही काडी धरून हेत समर्थांच्या दर्शना. पंथी जाता एकमेका बोलू लागले ऐसे देखा. पुढल्या वारीस गांजा सुका येऊ आपण घेऊन. का की ह्या गांजावर समर्थांचे प्रेम फार. तो आपण आणिला जर तरी कृपा होईल त्याची. लोक आणती बर्फी खवा आपण गांजा नेऊ बरवा. गाठ धोतरा बांधून ठेवा ना तरी विस्मृती होईल. पुढल्या वारीस दोघेजण आले दर्शना कारण. परी गेल विसरोन गांजा तो आणावया. शिर ठेविता पायावरी आठवण त्यांना झाली खरी. की नाही आणिला बरोबरी गांजा तो आपण. आता पुढच्या वारीसी दुप्पट आणू गांजासी. ऐसे बोलून मानसी दर्शन घेऊन गेले हो. पुढल्या वारीस तेच झाले. गांजा आणण्याचे विसरले. कर जोडुनी मात्र बसले. स्मृती नसे गांजाची. तै स्वामी म्हणाले भास्कराशी, पहा जगाची रीत कैसी. गाठ मारुनी धोत्रासी विसरती जिन्नस आणावया. जातीने आहेत ब्राह्मण तेच आपुले भाषण करीती आपण होऊन खोटे पहा सर्वांसी. ब्राह्मणाचे भाषण कदा नसावे अप्रमाण त्या तत्त्वा लागून न जाणती चांडाळ ते. द्विजे निजधर्म सोडिला आचार विचार सांडिला ह्यामुळे श्रेष्ठत्वाला ते मुकले सांप्रत. बेटे मनी नवस करती आणि हात हलवीत येथे येती अशाने का पूर्ण होती त्याच्या मनीचे मनोरथ. बोलण्यात पाहिजे मेळ चित्त असावे निर्मळ तरीच तो घननीळ कृपा करितो भास्करा. हे शब्द त्या दोघांसी अति लागले मानसी. पाहू लागले एकमेकांसी कुतूहल दृष्टीने. पहा केवढे अगाध ज्ञान आहे यांचे परिपूर्ण. हा जगच्चक्षु गजानन सूर्यापरीस असे हो. आपण नवस केला मनी तो जाणिला समर्थांनी. आता येऊ घेऊनी चला गांजा गावातून. ऐसा विचार करून उठले गावात जाऊ लागले. गांजा आणावयाला भले ते महाराज वदले त्या. आता शिव्या कढीप्रत का हा उगा आणिता ऊत.
सार नाही किमती यात मी न हपापलो गांजाला. आता आणण्या गांजाप्रत नका जाऊ पेठेत. मेळ हमेशा बोलण्यात ठेवा तुम्ही आपुल्या. लबाडाचे न हेतुपुरती ही खूणगाठ बांधा चित्ती. तुमचे काम झाल्यावरती अर्जी असल्या गांजा आणा. पुढील आठवड्यात तुमचे काम होईल जा अत्युत्तम. परी कदा न चुकावा नेम पाच वाऱ्या येथील करा. का की हा येथे स्थिर आहे मुरुडाधिपती कर्पूरगौर. ज्याच्या कृपेने कुबेर जगी झाला धनपती. जो नमस्कार त्यासी करा गांजा आणावया न विसरा. परमार्थात खोटे जरा बोलू नये मानवांनी. ऐसा उपदेश ऐकून महाराजांशी वंदून घेतले शिवाचे दर्शन आणि गेले बाळापुरा. पुढील आठवड्यामाजी भले काम त्यांचे फत्ते झाले. तेची गांजा घेऊन आले शेगावात वारीला. त्या बाळापुरीची दुसरी कथा तुम्ही ऐका श्रोते आता. बाळकृष्ण नामे होता बाळापुरात रामदासी. कांता त्याची पुतळाबाई परमभाविक होती पाही. दरवर्षी वारीस जाई पायी सज्जनगडा ते. पतिपत्नीचा विचार एक पौष मासी निघती देख. ओढ्यासाठी घोडे एक घेऊनिया बरोबरी. कुबडी कथा दासबोध सवे हे समान अतिशुद्ध. साधुत्वाचा नव्हता मद तयासी की चढलेला. मार्गी चालता ग्रामातरी प्रत्यही झोळी फिरवी खरी. त्या झोळीच्या भिक्षेवरी नैवेद्य करी रामाला. पौष वद्यात बाळापूर सोडी नवमीचा साचार. असे कांता बरोबर पुतळाबाई नाम जिचे. बाळकृष्ण बुवा हाती चंदनाच्या चिपळ्या असती. पुतळाबाई करी साथी झांज हाती घेऊन. रघुपतीचा नामगजर करी पंथाने निरंतर. शेगाव खामगाव मेहकर देऊळगावराजा पुढे. आनंदी स्वामीस जालनापुरी वंदुनिया जाबनगरी. जाय तेथे मात्र करी तीन दिवस मुक्काम. का की ते ठिकाण समर्थांचे जन्मस्थान. पुढे दिवऱ्यास येऊन वंदन करी गोदेला. पुढे बीड अंबेजोगाईचे मोहरी बेलेश्वर स्वामींचे. पट्टशिष्य समर्थांचे डोमगावी कल्याण. नरसिंगरूप पंढरपूर नातेपुते शिंगणापूर. वाई आणि सातार असे असे जे गडाच्या पायथ्याशी. माघ वद्य प्रतिपदेला तो येऊन पोहोचे भला श्री सज्जनगडाला नवमीच्या त्या उत्सवासी. यथशक्तीप्रमाणे ब्राह्मण भोजन करावे त्याने. श्री स्वामी समर्था कारणे खरा खराच रामदासी. ऐसे रामदासी आता होणे कठीण सर्वथा. दास नवमीचा उत्सव होता परत जाई त्याच मार्गे. ऐसा क्रम चालला बहुत दिवस त्याचा भला. साठ वर्षे देहाला गेली त्याच्या उलटून. माघ वद्य द्वादशीस सोडून सज्जनगडास निघावे परत जावयास त्याने आपल्या बाळापुरा. असो वद्य एकादशीसी बसला समर्थ समाधीपासी. आले दुःखाश्रू लोचनासी शब्द न त्यासी बोलवे. हे रामदास स्वामी समर्था, हे गुरुराया पुण्यवंता, माझे शरीर थकले आता.
वारीन पायी होईल. जरी बसून वाहनाते येऊ सज्जनगडाते, तरी तेही कठीण दिसते मजलागी दयाळा. नेम चालला आजवर आता पंडू आहे अंतर, परमार्थासी शरीर निकोप आधी पाहिजे. तरीच सर्व घडे काही हे रामदासा माझे आई. हे म्हणण्याची जरूर नाही आपण सर्व जाणतसा. ऐसी प्रार्थना करून निजला सय्येस जाऊन. तो प्रभातकाळी पडले स्वप्न बाळकृष्ण बुवाला. स्वप्नी म्हणाले रामदास ऐसा न होई हताश, नको येऊ येथून खास या सज्जनगडाते. माझी कृपा तुझ्यावरी माझा उत्सव बाळापुरी करावा तो आपल्या घरी मी येईल नवमीला. तुला द्याया दर्शन हे मानी प्रमाण वचन, आपल्या शक्तीस पाहून परमार्थ तो आचरावा. ऐसे स्वप्न पाहिले बाळकृष्ण आनंदले. कांतेसह परत आले बाळापुरास आपुल्या घरी. पुढे श्रोते दुसरे वर्षी काय झाले माघमासी त्या बाळापुरासी ते आता अवधारा. माघ वद्य प्रतिपदेस समर्थांच्या उत्सवास आरंभ बाळापुरास बाळकृष्णांनी घरी केला. दासबोधाचे वाचन, रात्रीस हरिकीर्तन, दोन प्रहरी ब्राह्मण भोजन, धूपारती अस्तमानाला. बाळकृष्णाच्या मनात विचार हाची घोळत, पाहू कसे येतात स्वामी समर्थ नवमीसी. बाळकृष्णाच्या वचनांनी केली गावकऱ्यांनी आसपासात वर्गणी, उत्साहा साह्य करावया. ऐसा थाट बाळापुरा नव दिवस झाला खरा. नववे दिवशी दोन प्रहरा अघटित आले घडून. श्री गजानन साक्षात्कारी श्रोते तया बाळापुरी उभे राहिले दोन प्रहरी नवमी तिथी लक्षून. बाळकृष्णाच्या द्वारात रामाभिषेक चालला आत. लोक झाले विस्मित गजाननासी पाहुनिया. म्हणू लागले बुवासी उठा उठा हो वेगेसी, तुमच्या दास नवमीसी द्वारी पातले गजानन. त्यावरी बुवा म्हणाले गजानन आले बरे झाले, त्यांनी संतांचे लागले पाय माझ्या घरासी. परी आजच्या दिनिसाची मी वाट पाहतो समर्थांची, त्या सज्जनगड निवासियांची आतुर होईल ते ठाया. त्यांच्या मसी करार आहे मी नवमीला येईल पाहे, ती वाणी असत्य नोहे ऐसा माझा भरोसा. इकडे स्वामी गजानन द्वारी उभे राहून जय जय रघुवीर म्हणून श्लोक बोलू लागले. श्लोक अहिल्या शिळा राघवे अहिल्या शिळा राघवे मुक्त केली, पदी पदाला दिव्य होऊन गेली. अशी वाणी ऐकता अशी वाणी ऐकता उठली स्वारी बाळकृष्णाची. पाहती तो येऊन द्वारी तो गजाननाची नग्न स्वारी. अजानुबाहू साजिरी उभी निजानंदामध्ये. करण्या गेला नमस्कार तो रामदास दिसले साचार. हाती कुबडी जटाभार रुळत होता पाठीवरी. भाली त्रिपुंड उभा असा होता गोपीचंदनाचा. नेसलेल्या लंगोटीचा रंग होता हिरमुजी. ऐसे रूप पाहिले बाळकृष्णा भरते आले. प्रेमाचे ते श्रो ते श्रोते भले नयनी संचले आनंदाश्रू. तो सवेच दिसती गजानन त्यांच्या नेत्रा कारण. कुबडी लंगोटी काहीच न त्रिपुंड शिरींचा जटाभार. पुन्हा त्याने हताश व्हावे तो रामदास स्वामी दिसावे. पुन्हा तो निरखून पाहावे तो मागुती गजानन. ऐशी स्थिती झाली खरी सिनेमाच्या खेळापरी. घोटाळासे अंतरी कोढे काहीच उमगेना. मग म्हणाले गजानन रामदासासी प्रेमे करून. नको गांगरू देऊ मन तुझा समर्था मीच असे. मागे बापा गडावरी माझीच वस्ती होती खरी. आता शेगावा भितरी राहिलो येऊन मळ्यात. तुला सज्जन गडी दिले वचन की रामदासनवमीस येईन मी बाळापुरा लागून याचे स्मरण आहे का? त्या वचनांची पूर्तता करण्यास येथे आलो आता. दे सोडून अवघी चिंता मीच आहे रामदास. शरीररूपी वस्त्रास तू किंमत देतोस आणि आत्म्यास विसरतो याला काय म्हणावे? श्लोक हे गीतेठायी वाससी जीर्णानी तो पाही. ऐसा मुळी ना भ्रमिष्ट होई चाल पाठी बसवी मला. बाळकृष्णाचा धरून हात गजानन आले घरात. एक मोठ्या पाटी स्थित स्वामी गजानन जाहले. बाळापुरी पुकार झाली गजानन आल्याची ती भली. मंडळी धावू लागली दर्शन घ्यावा पायांचे. रामदासासी अवघ्या दिवसभर करीत राहिला विचार. शेवटी रात्र होता तीन प्रहर स्वप्न पडले बाळकृष्णा. अरे गजानन माझीच मूर्ती हल्ली तुमच्या वराडाप्रांती. संशय मुळी ना धरी चित्ती तो धरिता बुडशील. मी तोच समजून करी गजाननाचे पूजन. गीतेचे हे आहे वचन संशयात्मा विनश्यती. ऐसे स्वप्न पडल्यावरी बाळकृष्ण तोपला भारी. मस्तक ठेविले अत्यादरी गजाननाचे पायावर. महाराज आपुली लीला मी त्या समर्थ जाणण्याला. तो घोटाळा उकलिला तुम्ही स्वप्न देऊन. नवमी माझी सांग झाली न्यूनता न काही उरली. अर्भकावरी कृपा केली तेने धन्य झालो मी. आता काही दिवस रहा या बाळापुरास हीच आहे माझी मनी आस ती पूर्ण करा हो. महाराज म्हणाले त्यावर ऐक माझा विचार. काही दिवस गेल्यावर येईन मी बाळापुरा. भोजनोत्तर निघून गेले स्वामी शेगावांसी भले. रस्त्याने न कोणा दिसले क्षणात पोचले शेगावी. स्वस्त स्वस्ती श्री दासगणू विरचित हा गजानन विजय नामे ग्रंथ सुखद होवो भाविकांप्रत हेचि इच्छी दासगणू. शुभं भवतु. श्री हरिहरार्पणमस्तु. इति नमो नमो नवमोऽध्याय समाप्तः.